मतचोरी करून भाजप सत्तेवर आल्याचा माजी मंत्री महादेव जानकर यांचा आरोप. केंद्रात आणि राज्यात मतचोरी करून भाजप सत्तेवर आल्याचा आरोप माजी मंत्री महादेव जानकर यांनी यवतमाळ येथे पत्रकार परिषदेत केला आहे. लोकशाही वाचवायची असेल तर यापुढे निवडणूक ईव्हीएम मशीनवर नव्हे तर बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी जानकर यांनी केली आहे. अक्कलकोट येथील राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला त्याच्या गावात शून्य मते मिळाली, याकडे त्यांनी लक्ष वेधलंय. सर्व समाजाला आरक्षण केंद्र सरकारने दिले पाहिजे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अठ्ठावीस सप्टेंबर रोजी विधान भवनावर मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती माजी मंत्री जानकर यांनी दिली आहे.
पत्रकार परिषद घेतली आहे.
हां
ही माझं म्हणणं आहे, लोकशाहीवर घाला आहे. ई व्ही एम आणा तुम्ही, sorry E V M cut करा आणि बॅलेट पेपर आणा.
हां.
हे आमचा पहिला मुद्दा आहे. दिल्लीला पहिली पत्रकार परिषद मी घेतली विधानसभा झाल्यानंतर.
अक्कलकोट विधानसभेचा उमेदवार
अक्कलकोटला माझा उमेदवार होता, जवळजवळ सात ते आठ कोटी रुपये त्यांनी खर्च केला असतील, सुनील बंडगर म्हणून आहे. आणि त्याच्या गावात शून्य मतदान आहे. त्याच्या आईचं बी नाही, बापाचं बी नाही, बायकोचं बी नाही, त्याचं बी नाही, मुलाचं बी नाही. आणि पहिली प्रेस मी कुठे घेतली, तुमचे ह्याच यवतमाळचेच पत्रकार आहेत आपले वानखेडे साहेब, ते बी होते बघा दिल्लीला, अशोक वानखेडे, त्यांना विचारा.
वानखेडे वानखेडे अशोक वानखेडे.
मग तिथे घेतल्यावर आम्ही प्रूफ प्रूफ दाखवलं, सर्व दाखवलं. त्या गावातलं ही चोरी केलेली आहे भाजपचं, ही भाजपने ही चोरी करून सरकार आणलेलं आहे.
त्याच्या गावात सर एकही होत नाही.
नाही तर
काय म्हणे
अक्कलकोटला एकदा तुम्ही सर्च.
तिथं माझा उमेदवार आहे तिथं. म्हणजे ही ही आहे का नाही, जर लोकशाही जीवन ठेवायची असेल तर मोदी साहेबाला तुमच्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही काय करा, बॅलेटवर या. बॅलेटवर आल्यावर बघा काय होते, बॅलेटवर आलं पाहिजे. आमची ती मागणी आहे पक्षाची. पक्षाबद्दल घडलेलं आहे नाही, दुसऱ्याबद्दल बोलायची काय गरज नाही ना.
तुमच्या मतदार
झालेलं काढलेलं आहे तिथलं, बोगस काढलेलं आहे तिथलं. जो आमदार आमच्या तिथून गाव विकास मंत्री आहेत ते बाराशे अकराशे आठशे मताने यायचं, ह्या बाराने बावीस हजार मतं झालं आहे. प्रत्येक मतदारसंघात त्यांनी पंचवीस ते तीस हजार मताचा गपला केलेला आहे प्रत्येक मतदारसंघात. निश्चित एवढा आहे, निश्चित आहे, उघड आहे.
याच्यात सर
आता अधिकाऱ्यांच्याबद्दल लगेच म्हणता येणार नाही, पण त्यांचं ते संघटनच त्यांचं कौशल्य मोठं आहे. काही अधिकारी त्यांना मानणारे आहेत, काही मला मानणारे आहेत, असता असता त्यांनाही मानणारे आहेत ना अधिकारी, त्यांचे काही अधि अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांचाही रोल आहे. जिवंत ठेवायचे असेल तर ई व्ही एम हटाव झालं पाहिजे. आमची राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे.
एक निवडणूक व्हायला बॅलेट पेपर.
लयच तुम्ही चांगला आहे, सर्व जातीला चांगलं आरक्षण मिळाले ते या, तर तुम्ही काय करा, बॅलेटवर घ्या ना, तुमच्यात लयच आत्मविश्वास आहे तर. आणि ह्यांचा आत्मविश्वास एवढा दांडगा होता तर पवार साहेबाचा पक्ष फोडायची गरज नव्हती, त्या उद्धव ठाकरेचा पक्ष सोडायची गरज नव्हती ना. तुमचा लयच आत्मविश्वास दांडगा आहे तर ह्यांना वाटतंय ना आम्ही लय मोठं आहे, टॉप टू बॉटम, फार बुद्धिजीवी आहे, तर मग तुम्ही स्वतंत्र लढा ना, तुम्ही कशाला दुसरी माणसं आयात घेताय.
Bureau report, S B N Marathi, Yavatmal.